महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन नागपूरला असणार आहे. हिवाळी अधिवेशन सोळा ते एकवीस डिसेंबरला होणार आहे. प्रश्न उत्तरांचा कालावधी नसल्यानं अधिवेशन कमी दिवसांचं असणार आहे. हिवाळी अधिवेशन पाच दिवसामध्ये होणार आहे. प्रश्न उत्तरांचा कालावधी नसल्यानं पहिलं अधिवेशन कमी दिवसांचं असणार आहे आणि पहिल्याच अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेता नसणार असणार नसणार असून ह्या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींच्या वाढीव रकमेवरती निर्णयाची शक्यता आहे. महायुती सरकारचं हे पहिलं अधिवेशन असणार आहे. हिवाळी अधिवेशन सोळा ते एकवीस डिसेंबर असणार आहे. प्रश्न उत्तरांचा तास नसणार आहे कारण कमी दिवस आहेत आणि त्यामुळे प्रश्न उत्तरांचा कालावधी नसल्यानं अधिवेशन कमी दिवसांचं आहे. महायुती सरकारचं हे पहिलं अधिवेशन नागपूरला होणार आहे. पाच दिवसांचं हे अधिवेशन असणार आहे. हिवाळी अधिवेशन सोळा ते एकवीस डिसेंबर असं असेल. विरोधी पक्षनेता देखील नसणार आहे, त्यामुळे ह्या अधिवेशनाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लाडकी बहीण याबाबत चर्चा केली जाणार आहे. लाडकी बहीण निधीमध्ये वाढ देखील केली जाणार आहे आणि त्याचा निर्णय देखील ह्या अधिवेशनात केला जाणार आहे.
महायुती सरकारची शपथविधी जी आहे ती पाच तारखेला मुंबईच्या आझाद मैदान इथे करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर महायुती सरकारचं पहिलं जे अधिवेशन आहे ते नागपूर येथील जे आहे हिवाळी अधिवेशन जे आहे ते नागपूर इथल्या विधिमंडळात जे आहे ते होणार आहे. हे नागपूरचं विधान भवन आहे जे या नागपूरच्या विधान भवनामध्ये जे आहे जय्यत तयारी जी आहे हे सोफे असतील, आमदारांना बसण्याकरता जे सोफे असतात ते असतील, त्या सगळ्या कामांची जी तयारी आपण बघू शकतो ती एकदम जय्यतपणे इथे तयारी करण्यात येत आहे. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर या अधिवेशनात सगळ्यात पहिल्यांदा जो आहे विरोधी पक्ष नेता जो आहे तो इथे नसणार आहे आणि पाच दिवसाचं म्हणजे सोळा ते एकवीस तारखेपर्यंतचा हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये जे आहे हे अधिवेशन जे आहे ते होणार असल्याची आपल्याला सूत्रांकडून जी आहे माहिती मिळत आहे. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींची जी वाढीव रक्कम आहे त्या अनुषंगाने जी आहे चर्चा होण्याची शक्यता आहे. पहिलं अधिवेशन असल्यामुळे प्रश्न उत्तरे या अधिवेशनात नसणार आहे. मात्र जे हे अधिवेशन आहे हे पहिल्यांदाच जे आहे बिना विरोधी पक्ष नेत्यांनी नेता यामध्ये नसणार आहे असल्याची आपल्याला जी आहे प्राथमिक माहिती प्राप्त होत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.